नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन आमच्या व्हिडिओमध्ये. त्रिशू, हाय कर. तेव्हा तिथं मोबाईल बघत बसली ती, म्हणजे दिवसभर मोबाईल बघत नाही ती, तर आता थोडाफार 5-10 मिनटासाठी तिला मोबाईल देऊन देतो. तिकडे ते गायत्री जेवण बनवते. आता असा तर सगळा पसारा पडलेला आहे, असा पावसाचे सगळे कपडे बिपडे टाकलेले तिकडे. तुम्ही तर घराचा व्हिडिओ बघितलाच होता. आता हे बघा, इकडे चिकन बनवण्याचं काम चालू आहे. आज रविवार होता, चला म्हटलं चिकन घेऊन येऊ. पाऊस पण जोराचा चालू आहे मुंबईमध्ये. हा गायत्री, कसा आहे मुंबईचा पाऊस, आहे का नाही जोरदार? गावी पण पाऊस पडायला पाहिजे तसा ना. हे बघा, इकडे चिकन बनत आहे. इकडे हे कुठलं चिकन आहे?
बॉईल करून.
हा, हे बॉईल केलेलं चिकन. इकडे हे मसाला, मसालेदार. तिला म्हटलं ग्रेव्ही बनवते, काळा मसाल्याचं काय बनवू नको म्हटलं, लालवाला बनव म्हटलं. तर लालवाला चिकन बनवते ती, म्हणजे एक नंबर टेस्ट लागतं डायरेक्ट. असं वाटतं ना आता हिला एखादी हॉटेलच ओपन करून देऊ. हा गायत्री, जर तुम्हाला गायत्रीच्या हाताचं चिकन खायचं असेल ना तर आम्हाला कमेंट्स करा, आम्ही टिफिन सर्व्हिस चालू करून देऊ ना गायत्री. <laughs> सुकं चिकन, तांबडा पांढरा रसा.
हा.
हा.
तांबडा पांढरा.
<laughs> हे बघा, आता इकडे चिकन बनायचं काम चालू आहे. टाक ना त्याच्यामध्ये चिकन.
हा.
आणि उरलं ना मला उद्या ऑफिसमध्ये पण देऊन द्या. हे बघा इकडं, हा, इकडं तर हा बघा, इथं तर कधी पण या तुम्ही, इथं पसाराच पडलेला असतो या घरामध्ये. ते तिकडं त्रिशूची गाडी वगैरे पडलेली आहे. हे बघा, आमची गॅलरी दाखवतो तुम्हाला. ही गॅलरी, ही गॅलरी, हे तीन रूम. ओ बापरे, शिंका देतेस तू तर, एवढा तडका दिला. अजून काय काय बनवलं गायत्री? चिकन अजून काय बनवलं?
चिकन.
हा.
चपाती.
हा.
आणि भात.
चपाती भात. पाणी किती वाजता चालू करणार?
8 वाजता.
बघा मित्रांनो, ती किती 500 लिटरची टाकी आहे ती. पूर्ण दिवसामध्ये आम्ही अर्धी संपवून टाकतो तिला. आता एवढी बाकी. आता किती 8 वाजता पाणी येईल ना?
8:30ला.
8:30ला पाणी येईल. आणि पाण्याचं वगैरे काही टेन्शन नाही इथं, म्हणजे नेहमी पाणी येत राहतं. आता आम्हाला 3-4 वर्ष झाले इथं अंधेरीला राहून, असं एक दिवस झाला नाही की पाणी येत नाही. म्हणजे रोजचं पाणी येतं, रोज संध्याकाळी 8-8:30ला पाणी फिक्स आहे. काय झालं गायत्री? बापरे, हिने तर पूर्ण झणझणीत बनवलेलं दिसतंय. हे बघा, पूर्ण लाल लाल झालेलं दिसतंय चिकन.
बघा, तुम्हाला जर कोणाला टिफिन सर्व्हिस चालू करायची राहिली ना, तर गायत्रीशी संपर्क साधा. हा गायत्री, <laughs> कमेंट्स करा.
माझ्या नवऱ्याशी संपर्क साधा, माझ्या नवरा माझ्यापर्यंत येऊन सांगून चिकनची ऑर्डर आलेली तर बनव.
<laughs> नाही, मी तर कामाला जाईल ना, मग तू घरी असेल तेव्हा.
मोबाईल तुमच्याकडे असतो ना.
हा, मोबाईल असतो माझ्याकडे, पण ऑर्डर वगैरे तू घेऊ शकतेस आणि नंतर सांगू शकतेस की चला कुणाला काय लागतं काय नाही ते बनवून देत जाशील तू.
मग
देशील ना टिफिन सर्व्हिस चालू केली की?
हा मग.
बरं आहे मग. बघा तिकडे ना भांड्यांचा नारा पसारा करून ठेवला आहे. हा बघा, हा एवढा भांड्यांचा इकडे पसारा. ते पोरगीसाठी खायचं काढलं होतं, पण तिने काय खाल्लंच नाही. आणि इकडे बघा हे छोटंसं रॅक आहे. रॅकवरती ते भांडे वगैरे जेवढे बसतील तेवढे आपले भांडे ठेवलेले आहेत. म्हणजे दोघांना किती तरी लागतात, दोघांचा संसार आहे. आई वडील आणि ते गावी असतात, आम्ही इथं अंधेरीला राहतो जॉबच्या निमित्ताने. तर मुंबईमध्ये ना म्हणजे सगळ्याच गोष्टी एवढ्या महाग झाल्या आहेत ना, तुम्ही विचारूच नका. सकाळ संध्याकाळी माणूस जर 500 रुपये घेऊन जाईल ना, त्याच्यातले फक्त 10-20 रुपयेच घरात आणेल ना गायत्री.
हा मग दिसलं तर काहीतरी घेतच ना माणूस, आणि सगळ्या वस्तू लागणारच असतात, आणून तरी लागणार.
हा तेच ना. आता गावी कसं 100-200 रुपयामध्ये पण पूर्ण बाजार येऊन जातो आठवड्याचा.
हा मग गावाकडं
आणि इथं तर 500 रुपये घेऊन गेला माणूस मार्केटला, 500 कुठेच लागत नाही डायरेक्ट.
500 कुठं नाही लागत, 50च्या 50च्या जागेवर येते 500 आता.
म्हणून मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो, मुंबईला जर जॉबला येणार ना तुम्ही तर मस्त 40,000 50,000 पगार राहील ना आणि चांगली नोकरी असेल तरच या, नाही तर अजिबात काही येऊ नका. आपलं शेती करा, जर स्वतःची शेती असेल तर शेतीमध्येच काही ना काही करा, पण मुंबई पुण्याचा नाद सोडून द्या. कारण की स्वतःचे अनुभव सांगतोय, कारण की काहीच नाही मुंबई पुण्यामध्ये एवढी मागे ना, तुम्ही जेवढे कमवतात ना तेवढं सगळे इथं सोडून जातो माणूस. म्हणजे गावी परत काही देऊ शकत नाही आणि स्वतःसाठी पण काही खाऊ शकत नाही, सगळे बाहेरच पैसे जातात.
बस झालं का एवढी ग्रेव्ही तुम्हाला?
किती
एवढी असं का अजून
जास्त जास्तच ग्रेव्ही झाली ना, अजून थोडंसं पाणी टाक ना.
जास्त आहे.
बघ तुला आता तुला कसं वाटतंय काय नाही तसं बनव ना.
तुमचं खाण्यावर आहे, तुम्हाला रस्सा पाहिजे, रस्सा पाहिजे की नाही पाहिजे.
नाही ते तर माझ्या खाण्यावरती आहेच म्हणा. हो चालेल, चल गायत्री बाय बाय कर सर्वांना.
चला बाय बाय, या जेवायला, भाजी झाली.
हा भाजी झाली, चपाती झाली, भात झाले, कांदे मस्त कांदे काप, टमाटर काप, निंबू काप.
या दोघं. हा
हा
मग
चालेल मित्रांनो, असा आमचा छोटासा संसार आहे. इथे रॅक वगैरे ते बेसन पीठ पण <laughs> संपायला आलेलं आहे. की संपायला म्हणजे महिना अखेर आला की सगळं संपून जातं. हा गायत्री, <laughs> महिना अखेर आला की सगळं संपलं. चल बाय बाय कर सर्वांना.
आता भरू ना आपण एंडिंगला आता, असं काय करताय.
हा चल बाय बाय कर गायत्री.
Bye bye.
Bye.